त्याच्यानंतर सुनील शिंदे या ठिकाणच्या असलेल्या सिद्धिविनायकाच्या आजच्या विश्वस्ताच्या विधेयक क्रमांक चोवीस ला नापसंती व्यक्त करतो मंत्री महोदयांनी नाही मी गणपतीला नाही विधेयकाला मी मंत्री महोदयांनी उल्लेख करताना त्यांना पण मला वाटतं हे कशासाठी विधेयक आणलं याची कल्पना नसावी असं मला वाटतं त्यांचा गोंधळ झालेला दिसता आम्ही सांगला हेतू सांगा तर हे तुम्ही हेतू सांगण्यासाठी जरा गोंधळलेला दिसत आहे पण मी मागचा सिद्धिविनायकाचा कार्यकालाचा थोडा प्रकाश टाकू इच्छितो की ज्या सरकार बदललं की लगेच त्या बॉड्या बरखास्त करण्याचा नवीन प्रथा या ठिकाणी सुरू झाली मागच्या वेळा ज्यावेळा महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेला सिद्धिविनायकच्या ट्रस्टवर जी लोकं होती त्यांचा कार्यकाल हा निर्देशनाप्रमाणे त्यांच्या असलेल्या तीन वर्षाचा कार्यकाल पूर्ण करण्याच्या संदर्भातला अधिकारातला होता तरीसुद्धा सरकारने स्वतःची ताकद वापरली आणि हे बॉडगी बरखास्त करण्याचा प्रयत्न केला खरं म्हटलं तर आपण सगळे जर म्हणतो की सिद्धिविनायकाच्या संदर्भामध्ये सिद्धिविनायक सर्वांना पावतो जे पक्ष बघत नाही भेद बघत नाही जात बघत नाही आणि त्या सिद्धिविनायकडे गेल्यानंतर त्याच्या मनोकामना पूर्ण होतात कदाचित मगाशी सांगितलं सभापती महोदयाने तुम्ही सिद्धिविनायकडे सगळं गेला त्यावेळेस सिद्धिविनायक तुम्हाला जास्त पावला म्हणून तुम्ही हा मनामध्ये मना आणला असेल की आता या सिद्धिविनायकाकडे आपण ज्यावेळा गेला त्यावेळा असं मनात आलं असेल की आता सिद्धिविनायक पावला असेल तर आपण सदस्य संख्या का वाढवू नये सिद्धिविका सिद्धिविनायकाची सेवा करण्यासाठी आपल्या कार्यकर्त्यांना संख्या वाढवावी असा कदाचित तुमचा हेतू असेल अरे तुम्ही पंधरा करण्याचा हेतू झाला पण मी तुम्हाला सांगतो हे कोर्टाने ज्यावेळा आपल्याला फटकारलं या कायद्यामध्ये तुमचा कदाचित उद्देश काय तुम्हाला स्पष्ट कळावा कोर्टाने ज्या वेळा सांगितलं की कार्यकाल पूर्ण झाल्याशिवाय या लोकांना तुम्हाला हलवता येणार नाही ना त्यावेळा तुम्ही तो निर्णय आता ह्या कायद्यामध्ये आणलेला आहे का पाच वर्ष यांचा कार्यकाल पूर्ण होणार आहे का पाच वर्षाच्या कालावधी आता तीन वर्ष तुम्ही पाच वर्ष केलेलं आहे पाच वर्षाचा कार्यकाल करण्याचा प्रयत्न करणे खरं मगाशी भाऊ म्हणाले त्याप्रमाणे प्रचंड अस्वस्थता आहे तुमच्याकडं कोणाला कुठं बसवावं याची तुम्हाला प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे अर्धेच आमदार निघून जातात प्रवीण दरेकर तुम्ही सिद्धिविनायकात जाऊ नका माझी प्रामाणिक इच्छा आहे तुम्ही सिद्धिविनायक जाऊ नका तुम्ही सभापती व्हा तुम्हाला सभापती व्हायचं नाही आमची इच्छा होती की तुम्ही खरं मंत्री व्हायला पाहिजे होतं पण गिरीश महाजन हे फार मुख्यमंत्र्यांच्या जवळ तुम्ही पण आहात कदाचित तुमचं दिल्लीमधलं वजन कमी पडलं असेल त्यामुळे माझी इच्छा आहे भविष्यात सिद्धिविनायकाकडे तुम्ही जा तुम्हाला सिद्धिविनायक पावावा तुम्ही मंत्री व्हावं अशी आमची सदिच्छा आहे आम आम परंतु हा ज्या वेळा सदस्य या काय तुम्हाला सारखं सांगितल्याशिवाय तुमच्यामध्ये अस्वस्थता होणार नाही आणि तुमची अस्वस्थता झाल्याशिवाय आम्हाला फायदा होणार नाही त्यामुळे आम्हाला ते सारखं तुम्हाला <laughs> ज्यांना ज्यांना झालं नाही त्यांना सदाभाऊ खोत मागे बसले खरं ते प्रत्येक वेळेला पुढे पर येतात परत मागे जातात पुढे येतात परत मागे जातात खरं म्हणत तर एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून त्यांना संधी द्यायला पाहिजे नव्हतं बरं असो काय आहे सदाभाऊ जात त्याच्या बोलला की तुम्ही परत बोलार गावगाड्याला तुम्ही अन्याय करताय पण मी सांगू इच्छितो सभापती महोदय की तुमचा हेतू जो आहे मध्यंतरी मगाशी ज्याचा उल्लेख केला भाऊनी बदल आजपर्यंतच्या सिद्धिविनायक याच्यामध्ये लोकप्रतिनिधी या ठिकाणी अध्यक्ष होता असं क्वचित पाहायला मिळालं त्यावेळेला खरं म्हटलं तर त्यांना पाहिजे नव्हतं जे पद शंभूराजे देसाई साहेब पण तुमच्या पक्षाकडून मिळालं नाही म्हणून ते नाराज होते मग निदान ती नाराजगी सिद्धिविनायकाच्या दारात जाऊन तरी पूर्ण व्हावी म्हणून तिथं त्यांना अध्यक्ष केलं आता अध्यक्ष केल्यानंतर आम्हाला शंका आहे पंधरा जणांमध्ये आमदार बसवणार आहात का तुमचा हेतू काय की पंधराच्या पंधरा आमदार इथे बसवणार आहात जे काही ज्यांना संधी मिळाली नाही त्यांना तिथे बसवणार आहात का काय याच्याबद्दल खुलासा होणं गरजेचं आहे कारण याच्यामध्ये तुम्ही गिरीश महाजन विचारू नका तुम्ही तुमचं उत्तर द्या हे तुम्हाला अडचणीत आणतील त्यामुळे माझी इच्छा अशी आहे की तुमचा हेतू आम्हाला कळू द्या सात ते पंधरा केले त्यामध्ये भाऊंनी सांगितल्याप्रमाणे कारण हे सिद्धिविनायक अख्ख्या देशाचं आणि जगाचं सध्याच स्थान आहे अनेक त्या ठिकाणी मध्ये त्यांना सांगितलं की हे मंदिर उडवून देण्याचा सुद्धा प्रयत्न अतिरेक्यांनी त्या ठिकाणी करण्याचा या ठिकाणी धमकी दिली होती आज या सिद्धिविनायकाकडे सर्व जाती धर्माचे भाविक येतात नतमस्तक होतात देशभरातून जगभरातून येता आपण सांगितलेलं आहे येणाऱ्या भाविकांची सोय होण्यासाठी संख्या आहे मला अजूनही कळलं नाही संख्या वाढवल्यामुळे हे भाविकांची सोय कशी काय करणार आहे त्याचा खुलासा तुम्ही केला पाहिजे की सात ते दहा दहाची पंधरा पंधराची करताना नक्की या भाविकांना तुम्ही पंधरा जण काय सेवा करणार आहेत याचा खुलासा होणं गरजेचं आहे कारण तुमचा उद्देश तो तुम्ही दाखवलेला आहे आणि हा उद्देश दाखवताना आता आपण या पंधरा जणांमध्ये नियुक्ती करताना मग त्या त्या सद्धिविनायकाच्या संदर्भामध्ये किंवा काही ठिकाणी आपण बघतो की बऱ्या ठिकाणच्या ट्रस्टवर आपण संबंधित त्या ठिकाणी या असलेल्या सेवा करणाऱ्यांना सुद्धा संधी देतो आपण तशा प्रकारची सेवा करणाऱ्यांची संधी त्या ठिकाणी नॉर्म्स ठरवलेले आहेत का कोणाला नियुक्त करणार कोण कोण असतात याच्याबद्दलची नियमावली तयार केली आहे का एवढी सूचना करावी म्हणजे तुमचा हेतू जो आहे तो साप आहे का तर आम्हाला कळून द्या नाही तर मला वाटतं की हे फक्त संख्या वाढवू नये काय झालंय महायुतीची तीन मंडळे एकत्र आलेली आहेत त्यामुळे सरकार mm -hmm. पूर्ण बहुमतात आल्यामुळे एवढी कार्यकर्त्यांची इच्छा वाटलेली वाढलेली आहे एवढी इच्छा वाढलेली आहे की मंत्र्यांना आता मतदारसंघात जायला सुद्धा भीती वाटते विधेयकावर बोला मी विधेयकावर बोलतोय बोलतो मी कोणाची नियुक्ती करणार याच्यावर बोलतोय मी त्यामुळे त्यांना एवढं वाटायला लागलेलं आहे की आता जायचं कसं प्रत्येक जर म्हणत आहे आपल्याला सत्ता आली आमदारचा नाराज आहे मंत्रिमंडळामध्ये खदखद आहे परंतु या तिघांना ऍडजस्ट करताना कार्यकर्त्यांना ऍडजस्ट करण्यासाठी ही नियुक्ती करताय का आमदारांना करणार आहात का याचा खुलासा करावा त्यामध्ये काही जागा आहे त्या जागा प्रत्येक ट्रस्टमध्ये किंवा प्रत्येक आपण मंडळ बनवतो त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या राखीव ठेवल्या जातात त्या पद्धतीने तुम्ही ह्याच्यावर राखीव ठेवणार आहात का अशा प्रकारचा खुलासा करावा म्हणजे तुमचा हेतू हा भक्तांची सेवा करण्यासाठी आहे आता आम्ही पण जातो आणि खरं आहे संचालक तिथे असल्यानंतर आम्ही गेल्यानंतर आम्हाला नेतात दर्शन करून देतात सत्कार पण करतात तो आम्हाला संधी मिळते त्यामुळे पंधरा गेल्यानंतर संख्या वाढल्यानंतर ती संधी सर्वांना भेटेल पण सामान्य जनतेसाठी काय हा जो विषय आहे त्याचा उद्देश तुमचा या ठिकाणी स्पष्ट झालेला नाही कशा पद्धतीने ते पंधरा जण काम करणार कारण नऊची संख्या कमी दहाची संख्या कमी होती काय उलट माझं असं म्हणणं आहे जेवढी संख्या वाढवाल तेवढा वाद वाढणार मी आज लिहून ठेवा माझ्याकडून कारण मला पूर्वीचा पण संचालकांचा अनुभव आहे एवढी स्पर्धा असायची की मी कधी सिद्धिविनायकाकडे कोणाला घेऊन आणि सेलिब्रिटी एवढ्या मोठे मोठे येतात हे सेलिब्रिटी आल्यानंतर मी नेऊ का तू नेऊ अशा प्रकारची स्पर्धा होते आणि म्हणून पंधरा झाल्यानंतर तर एवढी स्पर्धा होणार आहे आणि त्याच्यामध्ये विनाकारण सिद्धिविनायक ट्रस्टच्या या पवित्रभूमीमध्ये राजकारण होऊ नये गटातटाचं राजकारण होऊ नये याचा सुद्धा हेतू त्यामध्ये तुम्हाला जपला पाहिजे तशी तुम्ही नेमवाली ज्यावेळा एखादा सदस्य तुम्ही नेमाल त्यावेळेला ते संचालक तशा पद्धतीने काम करणार त्यांना करना काही नियमावली अटी बनवून देणार का हे खुलासा करा